नमस्कार. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण शिवाजी रामचंद्र कुदळे यांच्या प्रक्षेत्रावर आलेलो आहोत आणि एकदम अतिशय छान परिसर आहे हा. या पलीकडे त्यांनी नागपुरी संत्रा लागवड केलेली आहे आणि या ठिकाणी आपण जिथं उभे आहात तिथं कांदा चाळ आहे आणि ही जे कांदा चाळ त्यांनी उभारलेली आहे स्वतःच्या बुद्धीला जसं पटल त्यांच्या, जेणेकरून कांदा साठवणुकीत दीर्घकाळ टिकल या पद्धतीने त्यांनी नियोजन केलेलं आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया या कांदा चाळीसाठी त्यांनी शास्त्रीय दृष्टिकोन, वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून कशा पद्धतीने खेळती हवा राहावी यासाठी त्यांनी कांदा चाळीची उभारणी केलेली आहे. नमस्कार.
नमस्कार.
हे कांदा झाड किती उंचीची आहे, वर किती उंच आहे, लांबीला किती आहे, जरा रुंदी किती आहे ते सांगा.
वर रुंदी 4 फूट आहे.
हां,
उंची खाली 2.5 फूट आणि वर 5 फूट आहे.
5 फूट आहे. आणि लांबीला किती आहे म्हणलं?
लांबीला 60 फूट आहे.
60 फूट आहे. अशा प्रकारे हे जे त्यांनी सांगितलेलं आहे की 60 फूट लांबीला, रुंदीला किती?
4 फूट.
4 फूट. अशा 4 फूट रुंदीला आणि 60 फूट लांबीला जे आहे कांदा चाळ, याच्यामध्ये साधारण किती टन कांदा साठतो?
400 पिशवी बसणार.
400 पिशवी आपल्याला भरता येते. तर आपण साठवणूक कधी केली याच्यामध्ये?
हे 26/4ला केली.
26 एप्रिलला साठवणूक केलेली आहे. आणि कांद्याची क्वालिटी जर बघितली तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा हा कांदा आहे. आपल्याला सडलेला किंवा अशा प्रकारची दुर्गंधी असं काहीच दिसत नाही आहे. तर यामध्ये अजून काय काय नियोजन केलं? आतमध्ये काय पंखे वगैरे दिसतात?
हा, पंखे 2-3.
किती पंखे आहेत?
3 आहेत.
3 आहे. अजून काय आहे त्याच्यामध्ये त्यातली गरम हवा बाहेर जाण्यासाठी?
त्यातमध्ये पायपा टाकल्यात ना आतमध्ये.
पाईपाला म्हणजे कसं टाकलेलं आहे?
आतमध्ये होलं पाडलेले आहेत जागजागी, त्यातमध्ये पायपा टाकल्यात.
हां, त्यामुळे काय होतं?
त्यातमध्ये हवा जाते ना, म्हणजे आजच्या उष्णता जर असलं तर ती बाहेर निघते ना, गरम हवा.
हां हां, अच्छा अच्छा. म्हणजे उन्हाळ्यात जो तापमान वाढतो, तापमान वाढल्यामुळे काय होतं की त्या कांद्याचं वजनसुद्धा कमी होतं.
हां
म्हणजे गरम हवा बाहेर टाकण्यासाठी आपण ते फॅन पण बसवलेत आणि मध्ये मध्ये गरम आतली हवा, गरम हवा जाण्यासाठी PVC पाईपसुद्धा बसवले, टाकलेले आहे.
हां हां टाकलेत. हां
म्हणजे त्या पाईपला होल टाकून बसवले.
हां.
आणि आम्ही जेवढे बघितले कांदाचा, त्याला खाली जे आहे खाली बुडाला टेकलेला असतो, इथं तुमचं थोडा उंचीवर दिसते. किती उंच आहे साधारण?
2 फूट उंची आहे.
उंची आहे. कशासाठी ठेवली ही उंची?
ती खालनं हवा बी गेली पाहिजे ना.
अच्छा,
हां, म्हणजे हवा खालनं गेली तर कांद्याला हे होणार नाही ना, खराब होणार नाही.
हां हां हां,
आणि जर खाली बैठी ठेवला तर खालनं हवा जात नाही ना.
नाही. तर 400 पिशवी आपण याच्यात साठवलं तर साधारणतः या एप्रिलपासून आता आज रोजी ऑगस्ट आहे,
हो.
एप्रिल, मे, जून, जुलै, तर साधारणतः 3 ते 4 महिने कालावधी झालेला आहे. आपला कांदा काही खराब झाला का याच्यात?
नाही, ह्यात नाही कांदा काय एखादा खराब होणार की 10% शेवटी होईल का काढताना खराब, पण अजून एवढा.
जास्तीत जास्त 10%. आपण आतापर्यंत तरी 10%पेक्षा कमीच नुकसान झालेलं आहे.
हा, नाही, कमीच आहे.
कोंब वगैरे कुठं आलेले आहे?
नाही नाही, कुठे बघा की दिसतं का कोण कुठं नाही.
हां, तर जो वर छत केलेला आहे याच्यावर काय टाकलेलं आहे, काय काय?
त्याच्यावर आधी नेट टाकली.
नेट, हां.
त्याच्यानंतर चगाळ टाकून मग कागद टाकलाय.
अच्छा, कागद. म्हणजे तुम्ही पत्र्यावर वगैरे खर्च केलेला नाही?
नाही, पत्र्यावर नाही करत केला.
पत्रा न वापरण्याचं कारण काय?
पत्रा म्हणजे कसं आहे, पत्र्याने गरम हा जास्त होतं.
बर, हां.
ह्याने गार राहतंय ना.
हां हां, त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे म्हणजे शेडनेट, पाचट आणि त्याच्यावर पेपर टाकले.
ह्याने हां. हां. हां.
आणि हे बाजू ही हवा खिडकी राहण्यासाठी
ते एक म्हणजे कसं आहे, जास्त जर पाऊस आला तरी आत येऊ नाही आणि हवा बी आपली जाते ना, पाऊस बी येत नाही ना.
हां हां, गरम हवा येत नाही, पावसामुळे ते ओले होत नाही, त्याला कोंब येत नाही.
हं. हां.
चांगलं नियोजन. तर आपल्याला या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. खरंच तुमचं काम जे आहे सगळ्या शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक. धन्यवाद.